Matar pulaoची recipe आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे आणि हा मस्त असा गरमागरम वाटाणे भात तुम्ही सुद्धा बनवा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल आणि पावसाळ्यामध्ये झटपट हा वाटाणे भात तुम्ही सुद्धा बनवून खा. तर चला बनवूया वाटाणे भातची ही जबरदस्त अशी रेसिपी. या रेसिपीसाठी मी तीन हिरवी मिरची, दोन इंच आलं, दहा ते बारा लसूण पाकळी आणि कोथिंबीर याला मी ग्राइंड करून पेस्ट तयार करून घेणार आहे. त्यानंतर मी टाकणार आहे एका पातेल्यामध्ये दोन टेबलस्पून तेल आणि तेल चांगले गरम झाल्यानंतर आपण यामध्ये टाकूया थोडंसं तूप सुद्धा. आणि हे बघा मी दोन चमचे तूप सुद्धा टाकलेले आहे आणि त्याबरोबर मी टाकलेले आहे अख्खे गरम मसाले आणि याबरोबर जिरा आणि सौंफ सुद्धा टाकलेली आहे. त्याचाही टेस्ट matar pulao किंवा वाटाणे भातमध्ये खूप छान येतो. त्याबरोबर कढीपत्ता टाकलेला आहे दहा ते बारा आणि एक मोठा कांदा चिरलेला टाकलेला आहे. कढीपत्ता असेल तर जरूर टाका, त्याचाही टेस्ट खूप छान येतो. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर इथे मी वाटाणा अर्धा कप घेतलेला होता आणि त्याबरोबर एक मोठा बटाटा घेतलेला होता आणि चांगल्या प्रकारे इथे मी परतून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटं परतल्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत जो आपण हिरवा मसाला रेडी केलेला होता, आलं लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा तो मसाला आपण यामध्ये टाकूया आणि चांगल्या प्रकारे मसाल्याला सुद्धा आपण इथे परतून घेऊया. तर चला मसाल्याला इथे सुद्धा मी परतून घेणार आहे आणि हे बघा मस्त असा आपला हा मसाला परतला जात आहे. वाटाणा आणि बटाटा सुद्धा याबरोबर परतला जात आहे. तेल चांगल्या प्रकारे सुटलेलं आहे तेव्हा आपण यामध्ये टाकूया एक मोठा टोमॅटो चिरलेला आणि टोमॅटोला सुद्धा आपण इथे मस्त असं मिक्स करून घेऊया. आणि टोमॅटोला सुद्धा मी इथे मस्त मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये दोन मिनिटं परतलं परतून घेतलं. त्यानंतर मी टाकणार आहे बिर्याणी मसाला आणि हा एक टीस्पून भरून बिर्याणी मसाला मी टाकलेला आहे आणि परत मिक्स करून घेणार आहे आणि परत परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. तर चला आपण इथे मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. आणि हे बघा किती मस्त आपला मसाला रेडी झालेला आहे. आता मी यामध्ये टाकत आहे कोलम राईस. तर इथे मी घेतलेले होते दोन ग्लास कोलम राईसचे, छोटे ग्लास होते. तर आता राईस टाकून आणि जर म्हणजे नॉर्मल जो तुमचा ग्लास असेल ते घेणार असेल तर दीड ग्लास आहे हे, एकदम perfect नाप. तर हे बघा मी मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहे पाणी राईसच्या हिशोबाने, कारण कोलम राईस मी वापरलेले आहे ते डब्बल पाणी घेते आणि एक इंच हे बघा एवढं वरती पाणी असायला हवं किंवा तुम्ही डब्बल टाकू शकता. जसं दीड ग्लास राईस आहे तर इथे तीन ग्लास तुम्ही पाणी टाका, म्हणजे एकदम बरोबर तुमचं पाणी जे आहे ना ते माप होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर इथे मी मीठ टाकून घेतलं, मिक्स करून घेऊया आणि परत आपण इथे एक मिक्स दिल्यानंतर आता हाय फ्लेम वरती चांगल्या प्रकारे बॉईल करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त अशी बॉईल यायला पाहिजे. तर तुम्ही झाकण झाकून ठेवू शकता की जे लवकर बॉईल येते किंवा डायरेक्ट अशाच प्रकारे ठेवा. आणि बघा मस्त अशी बॉईल जी आहे ना ती सुरुवात झालेली आहे यायला, अजून थोडीशी यायला पाहिजे. त्यानंतर एक मिक्स देऊया आपण याला, कारण कोलम राईस आहे तर आपल्याला वरचं पूर्ण पाणी ड्राय नाही करायचं आहे.
तर हे शिजवून घेऊया. तर आता लो फ्लेमवरती आपल्याला ठेवायचं आहे पंधरा मिनिटासाठी किंवा जिथपर्यंत पाणी ड्राय होत नाही. आणि हे बघा मी लो फ्लेमवरती थोडी वे-, थोडा वेळ शिजवून घेतलेलं होतं आणि आता सुद्धा यामध्ये पाणी आहे. तर हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आणि परत झाकण झाकून ठेवूया इथे जिथपर्यंत राईस आपले चांगल्या प्रकारे कुक होत नाही. आणि हे बघा मस्त असे आपले राईस जे आहे ते कुक झालेले आहेत. आणि हा आपला जबरदस्त असा हा एकदम मान्सूनसाठी स्पेशल झटपट असा matar pulao जो आहे ना तो झालेला आहे रेडी. कुकरमध्ये जर तुम्ही बनवत असाल तर दोन शिट्ट्या घ्या आणि गॅसची फ्लेम बंद करून पूर्ण प्रेशर ऑटोमॅटिकली रिलीज करा. तर अशाच प्रकारे तुमचा सुटसुटीत matar pulao रेडी होईल किंवा वाटाणे भात जे आहे ते रेडी होईल. तर पावसाळ्यासाठी एकदम perfect अशी गरमागरम ही वाटाणे भात तुम्ही सुद्धा बनवा. एकदम सोपं आहे आणि खाण्यामध्ये एकदम टेस्टी असा रेडी होतो. कमी घरच्या मसाल्यामध्ये बनणारा हा सोपा आणि खाण्यामध्ये जबरदस्त असा वाटाणे भात नक्की तुम्हाला आवडला असेल. जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आणि लाईक सुद्धा करा. Thanks for watching.